नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. गौतम अदानी प्रसिद्ध उद्योगपती, परंतु वादग्रस्त, म्हणजे विरोधी पक्ष आणि खास करून rahul gandhi अदानीच्या मागे खूप दिवसापासून पडलेले आहे. त्यांच्यावर सातत्याने विरोधकांकडून आरोप होतात, हे विशेष. अदानी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत त्यांचं नाव जोडलं जातं. मागे हिंडेनबर्ग रिसर्च इन्स्टिट्यूट या संस्थेने असे आरोप केले होते. आता नव्याने आरोप झाले आहेत आणि ते आरोप दुसरे तिसरे कोण नाही, ते न्यूयॉर्क मधल्या सरकारी वकिलांनी केले आहेत. अमेरिकेचा न्याय विभाग US Securities and Exchange Commission या कमिशनने आरोप केले आहेत. त्यामुळे या आरोपांचं थोडं गांभीर्य आहे. आरोप असे आहेत की गौतम अदानी यांनी 2000 कोटी रुपयाची लाच दिल्याचा आरोप आहे. अदानीने लाच दिली 2000 कोटी रुपये. गौतम अदानी व त्यांचा पुतण्या सागर यांच्यासह 7 जणांनी सौर ऊर्जा वितरित करण्याचे कंत्राट, सौर ऊर्जा म्हणजे सोलर एनर्जी वितरित करण्याचे कंत्राट मिळवण्यासाठी अमेरिकेतील भारतीय अधिकाऱ्यांना 2000 कोटी रुपयाची लाच देऊ केली. मोठी बातमी आहे. म्हणजे ही भानगड बाहेर येताच आपल्या भारतातले शेअर बाजार, तिथे अदानींचे शेअर्स धडाधड कोसळले. शेअर बाजारात खळबळ आहे. 2 लाख कोटी रुपये पाण्यात गेले गुंतवणूकदारांचे, अशी माहिती आहे. आता अदानी आणि त्यांच्या कंपूवर आरोप काय आहेत? आरोप असा आहे की लाच देणे, गुंतवणूकदार व बँक, गुंतवणूकदार आणि बँका यांच्याशी खोटं बोलणं आणि त्यातून अब्जावधी रुपये गोळा करणं. 3 अब्ज डॉलर्स या अदानी ग्रुपने गोळा केले असं आरोप सुरू आहे. हे जर खरं असेल तर फार भयंकर आहे.
म्हणजे अवघड काम आहे. पण अदानीपर्यंत हात पोचणार कोणाचे? काँग्रेसचे अध्यक्ष राहुल, अध्यक्ष म्हणजे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, सर्वोच्च नेते rahul gandhi यांनी आज गौतम अदानी यांना अटक करा अशी सॉलिड मागणी केली. rahul gandhi म्हणाले की बाबा त्यांना अटक करा, पण ते अटक करणार नाही. मी अटक ही मागणी कोणाकडे केली आहे? पंतप्रधानांकडे, किंवा त्यांना अटक करा, मोदीजी त्यांना अटक करा. पण राहुल बाबा असंही म्हणतात की मोदी त्यांना अटक करणार नाही, कारण अटक केलं तर तेच फसतील. शेवटी एक है तो सेफ है असं राहुल बाबा म्हणतात. आता हे आरोप होतात, खळबळ उडाली, त्यामुळे अदानी समूहालाही आपला खुलासा करावा लागला. अदानी समूहाने आरोप फेटाळून लावले. अदानी समूहाचं असं म्हणणं आहे की हे आरोप बिनबुडाचे आहेत, कुठलेही आरोप सिद्ध झाल्याशिवाय काही खरं नाही अशा शब्दात किंवा आरोप आहेत असं अदानी समूहाचा खुलासा आला आहे. त्यामुळे आता हे आरोप झाले आहेत, ते आरोप तिकडे अमेरिकेच्या कोर्टात आहेत, न्यूयॉर्कच्या. इथं भारतात काय आदळआपट करून काय होणार? आता लढाई ती अमेरिकेत लढावं लागेल तिथल्या कोर्टामध्ये. त्यामुळे अदानी समूह असा याआधी आरोप झालेले आहेत, पण पुढे काही गाडी धकली नाही. अदानी समूहाला सारेच शिव्या मारतात, आरोप करतात, पण त्यांच्याशिवाय खरंच यांचं चालतंय का? हाही प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट करा.